नमस्कार भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. तुमचा खूप मनापासून स्वागत आहे. आता बघा, दहावीचे सेंड ऑफ, बारावीचे सेंड ऑफ सगळे बघत आहे आपण. म्हणजे दहावी आणि बारावी या मुलांच्या आता एक्झाम्स चालू होणार आहेत, बोर्ड एक्झाम. आता सेंड ऑफ वगैरे झालं, बोर्ड एक्झामची तयारी त्यांची चालू आहे. कधी कधी काय असतो, भरपूर वेळा अशा प्रकारचा की खूप मेहनत करत असतो आपण, पण त्याचं योग्य फळ आपल्याला मिळत नाही. तुम्ही भरपूरदा बघितलं असाल, इवन मलासुद्धा जेव्हा मी स्पर्धा परीक्षेची तयारी करत होते, खूप अभ्यास करायचं, खूप चांगलं, म्हणजे पूर्ण शेवट शेवटपर्यंत जाऊन मग माझं ते राहून जायचं, अर्ध्या मार्काने, एका मार्काने. मला या याला काय म्हणतात, या गोष्टी काय असतात, नशिबावर अवलंबून असतात. काही मुलं तुम्ही पाहिलं असाल की वर्षभर अभ्यास करत नाही, शेवटच्या एक महिना अभ्यास करतात आणि टॉप करतात त्या पूर्ण. आणि काही जे आधीपासून खूप अभ्यास करतात तरी पण मग त्यांचा कुठं ना कुठं एव्हरेज होतो किंवा एखादा विषय राहून जातो किंवा जितके मार्क्स त्यांना हवे होते तितके मार्क त्यांना मिळत नाही. तर यामध्ये काय होतो की आपली मेहनत तर आहेच आहे, पण भाग्याचा पण त्याच्यामध्ये खूप महत्त्वाचा रोल असतो. गुरुकृपा होणे, देवांची कृपा होणे, आपले कुलदेवी कुलदेवतांची कृपा होणे, गुरूंची कृपा होणे हा तितकाच गरजेचा आहे. फक्त परिश्रम परिश्रम. आता परिश्रम मेहनत तर भरपूर जण करताय ना. आता समजा एक दहा जण आहे किंवा चार जण आहेत, ऑटो चालवतात, सगळेच ऑटो चालवतात, खूप मेहनत करतात, किंवा कन्स्ट्रक्शनच्या काम जे बिगारी काम आपण म्हणतो त्याच्यावरती पण चार पाच जण आहेत, भरपूर काम करतात. पण प्रत्येकाचं आयुष्य तसं नसतं. कोणाला थोड्या कामामध्येच खूप यश मिळत असतं, त्यांच्या घरी बरकतसुद्धा असते, चांगल्या गोष्टी म्हणजे चांगल्या मार्गावरती चालत असतात. आणि कोणाचं खूप कमाई असते पण घरात बरकत नसते, समाधान नसतं, त्याच्यामध्ये त्यांची बरकत नसल्यामुळे एकाला दोन, दोनला चार, वाढ होत नाही धनामध्ये. त्यामुळे कुठं ना कुठं काय होतं की माणूस खचून जातो. मग या गोष्टीच्या मागे कारण काय असतात? कारण असतात नशीब, नशिबाची साथ. कारण भरपूर जणांना असं वाटतं की अरे नशीब बिशीब काही नसतो. हां, पण मला भरोसा आहे की हा नशीब नावाची एक गोष्ट असते ज्या प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये असतं. ते डिपेंड करतं कोण विश्वास करतं कोण करत नाही. मला विश्वास आहे, काही जणांना विश्वास नसतो, फक्त कर्म कर्म कर्म. पण हे विचार करा की या पूर्ण विश्वामध्ये करोडो लोक आहेत, प्रत्येकाचं नशीब वेगळं वेगळं आहे. करोडो लोकांमध्ये एक दहा लोक तरी सेम काम करत असतील, सेम सगळं असेल त्यांच्याकडे, सेम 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 असेल, फक्त दहा लोक, पण त्यांचं आयुष्य खूप वेगळं असतं. सेम अभ्यास करतात किंवा सेम एकाच स्कूलमध्ये बघा ना तुम्ही किती मुलं असतात जे पन्नास साठ शंभर एकाच क्लासमध्ये एकाच शिक्षक शिकवतात, एकाच सोबतच ते अभ्यास करतात सोबतच. पण कुठं ना कुठं मग काय असतो, काही जण असं असतात की सोबत घरी पण सोबत घ अभ्यास करत असतात, त्याच क्लासमध्ये जातात, त्याच ट्युशनमध्ये जातात, त्याच स्कूलमध्ये जातात, सगळं सेम असतं. पण त्यांचा अभ्यास, त्यांचं करिअर, त्यांचं डोकं, त्यांचं कर्म, त्यांचं नशीब, सगळ्या गोष्टी काय आहे डिपेंड करतात. नशिबावरती काही गोष्टी डिपेंड करत असतात. म्हणजे कुठं ना कुठं मी म्हणत नाही की पूर्ण नशिबावर असतं, हां, पण जे शेवट असतो तो नशीबच म्हणतो. कारण प्रयत्न करणं हे आपल्या हातात आहे. आपण काय म्हणतो, प्रयत्न करणं आपल्या हातात आहे, शेवट शेवटी नशीब आहे. शेवटी देवांची आशीर्वाद आहे, देवांची देवांचा आपल्या कुलदेवतांचा, आपल्या गुरूंचा कृपा आपल्यावरती आहे, आपला कर्माचा हिशोब तिथे होत असतो. तर त्यामुळे काही आता ह्याच जन्माचे कर्म आहेत असे नसतं, काही गेल्या जन्मीचे प्रारब्ध असतात आपल्याला, जेणेकरून भरपूर जण अभ्यास करतात पण त्यांना त्याच्यामध्ये यश मिळत नाही की तर कोणत्याही कार्यामध्ये यश मिळत नाही. तर त्यासाठी एक छोटासा मी उपाय तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे की दहावीचे मुलं, बारावीचे मुलं किंवा कोणत्याही प्रकारचा तुमच्या घरामध्ये जर स्पर्धा परीक्षा आहे किंवा नेट एक्झाम आहे, सी ई टी आहे, कोणत्याही प्रकारचा जर मुलं अभ्यास करत असतील किंवा नाही पण केलं तरी तुम्हीही केलं तरी चांगलं आहे, कारण हा उपाय प्रत्येकासाठी आहे, प्रत्येकजण करू शकतात. याला याच्यामध्ये असं नाही की मी अभ्यास करत नाही किंवा माझं तर शिक्षण नाही आहे तर मी हे करू का नाही, असं नाही. तुमची इच्छा असेल तर तुम्ही नक्की करा, आवर्जून करा. तर काय एक छोटासा पहिला उपाय, आपण दोन उपाय शेअर करणार आहे याच्यामध्ये. सर्वात पहिला उपाय, सर्वात छोटा उपाय पण महत्त्वाचा, की हा जो उपाय आहे यामध्ये काय करायचं आपल्याला, कंटिन्यू कंटिन्यू अठ्ठावीस दिवस औदुंबराचा झाडाखाली आपल्याला बसायचं आहे आणि तिथे अठ्ठावीस वेळा प्रज्ञाविवर्धन स्त्रोत जे आहे ते आपल्याला म्हणायचं आहे. प्रज्ञाविवर्धन स्त्रोत म्हणजे हे बुद्धी वाढवतो, आपल्या बुद्धीसाठी, स्मरणशक्तीसाठी, आपल्या बुद्धीचा विकास व्हावं, आध्यात्मिक प्रगती व्हावं, शैक्षणिक प्रगती व्हावं म्हणून आपण प्रज्ञाविवर्धन स्त्रोत म्हणत असतो. आणि ही स्त्रोत आपल्याला औदुंबराचा जो झाड आहे त्याच्या खाली बसून करायचं आहे, अठ्ठावीस दिवस करायचं आहे, अठ्ठावीस वेळा करायचं आहे. सकाळी स्नान वगैरे करून घरातली नित्यपूजा वगैरे सगळं आवरून त्यानंतर तुम्ही जर केलं तर अतिउत्तम आहे. जर वेळ मिळत नसेल तर दिवसभरातून कोणताही एक टाइम फिक्स ठेवा, त्या टाइमला आपल्याला तिथे बसून करायचं आहे. औदुंबराचा झाड म्हणजे इतका पवित्र आणि इतकी त्याच्यामध्ये पावर आहे ना की आपण सम समज म्हणजे समजू शकत नाही आपण स्वतः सुद्धा. कारण की औदुंबराचं झाड म्हणजे साक्षात त्या झाडाखाली दत्त भगवान, आपले जे स्वामी समर्थ महाराज दत्त भगवान आहे त्यांचा वास त्या झाडाखाली असतं. आणि दत्त भगवान म्हणजे भगवान श्री स्वामी समर्थ यांचे जे आधीचे अवतार होते दत्त भगवान, ते कोणाचं रूप आहे, ते ब्रह्मा विष्णू महेश चालक पालक मालक या तिघांचा निवासस्थान आहे औदुंबराचं झाड. आणि त्या औदुंबराच्या झाडाखालीच चौसष्ट योगिनी सुद्धा असतात. आता चौसष्ट योगिनी म्हणजे चौसष्ट हे देवीचे रूप आहेत, देवीचे जे न चौसष्ट रूप आहे त्याला चौसष्ट योगिनी असं म्हणलं जातं. आता त्यामध्ये जसं भद्रकाली आहे, धुमावती आहे, बगलामुखी आहे, महा हे आपली दुर्गा माता आहे, काली माता आहे, लक्ष्मी माता आहे, सरस्वती माता आहे, सीता माता, इतर अनेक प्रकारचे जितके पण देवीचे रूप आहेत ना, त्या चौसष्ट रूप, चौसष्ट योगिनी यांचा वास असतो त्या झाडामध्ये. त्यामुळे असा औदुंबराचा झाड ज्यामध्ये चौसष्ट योगिनींचा वास असतो, त्यासोबत ब्रह्मा विष्णू महेश यांचा वास असतो, जे की दत्त भगवान आहेत. तर अशा औदुंबराच्या झाडाखाली बसून तुम्ही जर प्रज्ञा विवर्धन स्त्रोत जर तुम्ही म्हणलं कंटिन्यू अठ्ठावीस दिवस, तर तो किती फायदेशीर असणार आहे तुम्ही स्वतः विचार करा. त्यामुळे आणि भावना श्रद्धा तुम्ही चांगली ठेवा, जेणेकरून की काही जणांना करण्याच्या आधीच कोणताही उपाय, कोणतीही सेवा, कोणतंही काम करण्याच्या आधीच स्वतःवर डाऊट येतो की अरे होतं का नाही, अरे मी हे केलं तर होतं का नाही. अरे तुम्ही करायला तरी बसा, तुम्ही करा तरी, पॉझिटिव्ह विचार करा, पॉझिटिव्ह विचाराने तुम्ही सुरुवात करा, नक्कीच रिझल्ट पण त्याचा पॉझिटिव्हच राहणार आहे. त्यामुळे हे एक छोटासा उपाय तुम्ही नक्की करा. आणि त्यासोबत दुसरा एक असा उपाय आहे की आपल्याला यामध्ये पांढरी जे रुईचे फुलं असतात ते आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर जे आपट्याची पानं आपण दसऱ्यामध्ये महाराजांना अर्पण केलेले असतात ना, तर ती जर असेल तर अतिउत्तम, नसेल तर दुसऱ्या आपट्याची पानं घेऊ शकता. पण जेव्हा आपण दसऱ्याला महाराजांना अडीच आपण पानं अर्पण करत असतो दसऱ्याला, तर त्या पानापैकी जेव्हा आपण महाराजांना देतो त्या दिवशी एक थोड्या वेळानंतर किंवा दुसऱ्या दिवशी सुद्धा तुम्ही काय करू शकता की अडीच आपट्याची पाने जे महाराजांना दिलेली आहे ते आपण घरी घेऊन यायचं आणि आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचं. तीच आपट्याची पानं काय करायचं आहे की दोन फु रुई दोन रुईचे फुलं, अडीच आपट्याची पानं आणि एकवीस दुर्वाची जोडी जी आहे ते आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. एक वेळा आपण गणपतीचा स्त्रोत आपल्याला म्हणायचा आहे, एक वेळा एक वेळा गणपती स्त्रोत म्हणायचा आहे, अकरा वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणायचा आहे, तीन वेळा सरस्वतीचा मंत्र म्हणायचा आहे, अकरा वेळा श्री स्वामी समर्थ महाराजांचा माळ आपल्याला म्हणायचा आहे, अकरा वेळा सरस्वती स्त्रोत म्हणायचा आहे, तीन वेळा प्रज्ञाविवर्धन स्त्रोत म्हणायचा आहे, अकरा माळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप आपल्याला करायचा आहे, स्त्रोत एक वेळा म्हणायचा आहे, कालभैरवाष्टक आपल्याला एक वेळा म्हणायचा आहे आणि जे रामरक्षा आहे त्यामधलं जो चौतीसवा श्लोक आहे तो तुम्ही अकरा वेळा म्हणू शकता, त्यामध्ये अतिउत्तम. आणि जे पण सरस्वती मंत्र वगैरे आहे ते एक वेळा किंवा अकरा अकरा वेळा अशा प्रकारची तुम्हाला ही सेवा करायची आहे. जसं रामरक्षा आहे, सरस्वती स्त्रोत आहे, प्रज्ञाविवर्धन स्त्रोत आहे, श्री स्वामी समर्थ महाराजांचा स्त्रोत आहे, सरस्वती स्त्रोत आहे, गणपती अथर्वशीर्ष आहे, गणपती स्त्रोत आहे, रामरक्षातील चौतीसवा श्लोक आहे, त्यानंतर कालभैरवाष्टक आहे. या सर्व सेवा त्यामध्ये आपल्याला करायचं आहे. आणि त्यानंतर ही सेवा वगैरे करून आपण देवावरच ठेवून द्या. त्यानंतर जेव्हा तुम्ही परीक्षेला जाणार आहे त्यावेळेला ही जी सेवा केलेली आहे तो एका पॉकेटमध्ये, एका पाऊचमध्ये तुम्ही घेऊन जाऊ शकता. आता ते कसं घेऊन जायचं आहे, आपल्या कंपास बॉक्समध्ये ठेवू शकता तुम्ही ते किंवा पाऊच आहे त्याच्यामध्ये ठेवू शकता, ते तुमच्यावरती डिपेंड करत असतात. पण जाताना हे आपल्याला घेऊन जायचं आहे तुमच्यासोबत, कारण कुठं ना कुठं जसं आपण मेहनत खूप केलेली आहे, पण कर्मासोबत जर नशिबाची साथ जर असली ना तर यश हे नक्कीच मिळतो. त्यामुळे कर्म तर तुम्ही केलेला आहे, आता नशिबाची साथ मिळवण्यासाठी तुम्हाला ही पण कामं करायची आहे, जेणेकरून कर्म आणि नशीब दोन्ही पण काय करणार आहे, तुमच्या सोबत राहणार आहेत आणि तुमचा यश हा नक्कीच होणार आहे. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर प्रत्येकांनाही शेअर करा, जे दहावीत आहे, बारावीत आहे, ज्यांना याची गरज आहे, जे U P S C, M P S C, NEET, C C E T जे कोणते एक्झाम करत असतील, त्या एक्झाम देत असतील आणि त्यांची शैक्षणिक प्रगतीसाठी, आध्यात्मिक प्रगतीसाठी त्यांनी आवर्जून हे उपाय करा. आणि त्यासोबतच ज्यांना नाही आहे, म्हणजे जे शिक्षण नाही घेत आहेत त्यांनीसुद्धा केलं तरी अतिउत्तम आहे. श्री स्वामी समर्थ.